इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं शहर मध्यचे नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे यांच्या ऐतिहासिक विजयाबद्दल इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं फटाके फोडत गुलालाची मुक्त उधळण करत मिठाई वाटून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांनी फेटा बांधून मिठाई भरवत पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. दरम्यान रेल्वे लाईन्स येथील किसन जाधव यांच्या संपर्क कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी तसंच महिला कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. त्यानंतर मुरारजी पेठेतील राधाश्री निवासस्थानी देवेंद्र कोठे यांच्या धर्मपत्नी मोनिका कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, आमदार देवेंद्र कोठे यांच्या भगिनी डॉक्टर राधिका चिलका, धनश्री विनायक कोंड्याल तसंच कोठे परिवारातील सदस्यांना गुलाल लावत मिठाई भरवून किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी शुभेच्छा दिल्या. राधाश्री बंगल्यासमोर आमदार देवेंद्र कोठे यांचं आगमन होताच त्यांचं जंगी स्वागत करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी किसन जाधव यांनीही आपले विचार मांडले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राष्ट्रवादी महिला पदाधिकारी रुक्मिणी जाधव, शहर सरचिटणीस संगीता गायकवाड, लक्ष्मी पवार, शोभा गायकवाड, मीना जाधव, सरोजिनी जाधव, सुनीता बिराजदार, मार्ता आसादे, राजश्री जाधव, कल्पना गायकवाड, राष्ट्रवादी शहर सचिव अमोल जगताप, अंबादास जाधव, शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, शहर उपाध्यक्ष किरण शिंदे, शहर सरचिटणीस निलेश कांबळे, सरचिटणीस संतोष गायकवाड, अभिजित कदम, तुषार गायकवाड, श्रीकांत जाधव, शहर संघटक माऊली जरग, माणिक कांबळे, कार्तिक जाधव, उत्कर्ष गायकवाड, अजिंक्य जाधव, संतोष शिंदे, रोहेश जाधव, राम गायकवाड, शुभम हत्तुरे, प्रथमेश पवार, विक्रांत गरड, समर्थ जाधव, तुषार गायकवाड, ऋषी येवले, महादेव राठोड, बिटला, दिगंबर कुणगिरी यांच्यासह इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.